ता दोन दिवसांमध्ये जमा होणार आहे अर्थ खात्यानं तीन हजार सहाशे कोटींचा निधी वर्ग केलाय लाडकी बहीण योजनेची आज वर्षपूर्ती आहे आणि लाडक्या बहिणींसाठी आज आनंदाची बातमी आहे लाडक्या योजनेच्या वर्षपूर्तीच्या सहाशे कोटी रुपये अनुदान रविवारीच वर्ग करण्यात आलेलं आहे येत्या एक ते दोन दिवसांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता जमा होणार आहे सरकारनं केलेल्या पडताळणीमध्ये आतापर्यंत नऊ लाखांपेक्षा जास्त महिला अपात्र ठरलेल्या आहेत ही योजना राज्यातील महिलांसाठी मोठा आधार ठरल्याची भावना महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी व्यक्त केलेली आहे जो काही प्रत्येक राज्याच्या आपापल्या काही रेव्हेन्यू जनरेशनच्या संदर्भातल्या काही प्रचलित पद्धती असतात किंवा काही इनोव्हेशन असतात त्या संदर्भातली प्रथम बैठक होती फार काही याच्यावर आज म्हणजे पहिली बैठक असल्यामुळे इंट्रोडक्टरी मिटिंगच होती कारण रेव्हेन्यू जनरेशन आणि इतर काही नवीन बाबींबद्दलची पहिली बैठकच होती आमचे चेअरमॅन या ग्रुप ऑफ मिनिस्टर्सचे प्रमोद सावंत साहेब आहेत मुख्यमंत्री गोवा राज्याचे आणि आज साधारणपणे वेगवेगळे जे काही तीन राज्य आहेत त्यांनी त्यांचं जे काही सादरीकरण आहे ते केलं होतं पुढच्या बैठकीपासून आणखीन टेक्निकल बाबींवर किंवा आणखी महत्वपूर्ण बाबींवर त्यामध्ये चर्चा होईल मला वाटतं साधारणपणे ह्या बातमीची सवय आम्हाला गेल्या तीन चार महिन्यापासून झालेली आहे खरं तर या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा असतील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील यांनी आणि त्याचबरोबर आदिवासी विभागाच्या मंत्र्यांनीसुद्धा या संदर्भामध्ये बऱ्याचशा वेळेला हा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे पण दर महिन्याला लाडकी बहीणच्या लाभाची किंवा लाभार्थी डीबीटीची प्रक्रिया ही जवळ आल्यानंतर अशा पद्धतीच्या बातम्या येत असतात सामाजिक न्याय विभाग आणि त्याचबरोबर आदिवासी विभाग यांना त्यांच्या गेल्या वर्षीच्या जो काही आर्थिक संकल्पामध्ये जो काही बजेट दिला जात असतो त्याच्यामध्ये जवळपास अडतीस टक्के आणि एक्केचाळीस टक्क्याची वाढ ही त्यांच्या एकंदर सालावतप्रमाणे जो बजेट असतो त्याच्यामध्ये केलेली आहे आणि त्याची घोषणा मार्च महिन्याच्या झालेल्या अर्थसंकल्पामध्येच अजितदादांनी अर्थमंत्री म्हणून त्यांचं बजेट सादर करत असताना केलं या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनीसुद्धा वारंवार त्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच्यामुळे कुठंही सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा त्यांच्या योजनांचा जो निधी आहे तो वळवून किंवा तो त्याच्यावर काही तो कमी करून काही लाडक्या बहीण योजनेसाठी दिला जात नाही आहे त्यांना दहा टक्के किंवा वीस टक्के जो काही मेंडेटरी आहे त्याच्यामध्ये अधिक वाढ ही अर्थविभागाने आणि सरकारने केलेली आहे अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य महोदयांनी जी या ठिकाणी शासनाचं आणि विभागाचं लक्ष वेधून घेण्याच्या दृष्टिकोनातून ही लक्षवेधी मांडलेली आहे संबंधित जी मदतनीस आहे मयत शांता जयंतीलाल तडवी यांची एक सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी पन्नास रुपये मानधनावर नियुक्ती ही तत्कालीन प्रशासनाच्या किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती तदनंतर नियमित अंगणवाडी केंद्रामध्ये दोन हजार सहामध्ये अंगणवाडीमध्ये अंगणवाडी मदतनीस म्हणून सातशे चाळीस मानधन नियुक्ती ही करण्यात आलेली होती संबंधित जी मयत अंगणवाडी मदतनीस आहे यांच्या जाऊबाई श्रीमती सुमित्रा रोहिदास तडवी या बनावट कागदपत्रे तयार करून त्यांच्या जागी कामकाज करत होत्या खरं तर अंगणवाडीची इमारत नसताना अंगणवाडी ही शांती जयंतीलाल तडवी यांच्याच घरात ती अंगणवाडी भरत होती आणि त्यांचीच जाऊबाई ही त्यांच्या नावाने खोटी कागदपत्र त्या ठिकाणी तयार करून तिथं कामकाज करत होत्या आधार कार्ड इतर जी काही शासकीय कागदपत्रं असतात त्याच्यामध्ये सुद्धा सुमित्रा रोहिदास तडवी या ज्या आहेत त्यांनी बनावट कागदपत्रे करून पोषण आहार वाटप असेल आणि इतर ज्या अंगणवाडीच्या बाबी आहेत ह्या त्यांच्या माध्यमातून ते काम होत होतं शांता जयंतीलाल तडवी यांची अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले आणि शांता जयंतीलाल तडवी यांच्या ऐवजी काम करत असल्या संदर्भामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे सन्मान्य आमदार महोदयांनी ज्या वेळेला त्या संदर्भातली तक्रार ही संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये केली त्यावेळेला लगेचच चोवीस फेब्रुवारी चोवीस दोन दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये या संदर्भातली समिती ही सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेच्या यांना सूचना देऊन त्या ठिकाणी ट्या स्थापन केली तदनंतर या समितीचा अहवाल हा कागदपत्रांची तपासणी करून ही साधारणपणे चोवीस तीन दोन हजार पंचवीसमध्ये त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि वीस मे रोजी या संदर्भातला एफ आय आरसुद्धा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे खरं तर Uh, आमदार महोदयांनी या ठिकाणी नमूद केल्याप्रमाणे ज्या कैलासवासीय शांती जयंतीलाल तडवी आहेत यांच्या सुपुत्रांनीच आमदार महोदयांकडे त्या संदर्भातली तक्रार केली पण त्यांच्याच नातेवाईक सुमित्रा रोहिदास तडवी ह्या त्याच घरातल्या ह्या बनावट कागदपत्र त्या ठिकाणी सादर करून इतके वर्ष काम करत होत्या खऱ्या अर्थानं आम्ही सुपरवायझरकडनं सुद्धा त्या संदर्भातली ज्यावेळेला चौकशी केली त्यावेळेला स्थानिक गावातले लोकप्रतिनिधी किंवा तिथल्या अंगणवाडी सेविका किंवा इतर गाव या संबंधित घरातल्या नातेवाईकांनीसुद्धा कधीही वीस पंचवीस वर्षामध्ये त्या संदर्भातला उल्लेख केला नाही पण ज्या वेळेला दुर्दैवी निधन शांती तडवी यांचं झालं त्यावेळेला त्या, त्या संदर्भातली तक्रार ही त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींनी आमदार महोदयांकडे केली आणि त्या संदर्भातली माहिती त्यांनी आत्ता या ठिकाणी सभागृहामध्ये दिलेली आहे पण तरीसुद्धा सन्मान्य आमदार महोदयांनी निवेदनाद्वारे जी काही तक्रार त्या ठिकाणी केली होती त्यानुसार वीस मे रोजी एफ आय आर त्या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि या संबंधामध्ये कडक कारवाई ही त्या ठिकाणी निश्चितपणाने अध्यक्ष मोदे केली जाईल सन्मान्य सुरेश दस सुरेश दस बोल बोला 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 अध्यक्ष मोदे कडक कारवाई कोणावर करणार माझ्या पेसिफिक पर्सन आहेत सीडीपीओ हो, आणि सुपरवायझर वर कारवाई करा त्याने कसं काय मेल्यानंतर करा एक आमदार करतो ना तर दोन महिने कसं काय अध्यक्ष हो। मोदय त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर फोतदारी गुन्हा दाखल करण्यात यावे सुपरवायजर वर यांना मी आपल्या अनुमतीने पुन्हा एकदा सन्मान्य सदस्य मोदयाने या ठिकाणी माहिती देऊ इच्छिते की एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये या संदर्भातलं पत्र त्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना त्या ठिकाणी दिलं आणि चोवीस फेब्रुवारी म्हणजे दोन तीन दिवसाच्या आतच त्या संदर्भातली समिती ही, ही त्या ठिकाणी सादर केली प्रकरण हे एकोणीसशे शहाण्णवचं आहे ज्या वेळेला अंगणवाडी ही त्या संबंधित कुटुंबाच्या घरामध्येच भरत होती आणि जी संबंधित व्यक्ती आहे ज्या संदर्भातली तक्रार आहे शांती तडवी ह्या आता मयत झालेल्या आहेत त्यांच्या नावाने त्यांची जाऊबाई सुमित्रा तडवी एकाच घरात राहत असणारी त्या ठिकाणी काम करत होत्या चुकीचे कागदपत्र त्या ठिकाणी देऊन आणि पंचवीस तीस वर्षानंतर ही बाब निधन झाल्यानंतर अध्यक्ष सन्मान्य लोकप्रतिनिधी आमदार महोदयांच्या निदर्शनास त्यांच्या सुपुत्रांनी म्हणजे शांतीला शांतीदेवी तडवी यांच्या सुपुत्रांनी त्या ठिकाणी निदर्शनास आणलेली आहे आम्ही सुपरवायझरची सुद्धा चौकशी ही त्या संदर्भामध्ये केलेली आहे सुपरवायझरनी त्यांच्या जो काही त्यांचा जबाब घेण्यात आला त्याच्यामध्ये अशा संदर्भातली कुठलीही बाब ही, ही गावामध्ये त्यांच्या निदर्शनास आलेली नव्हती अशा पद्धतीचा त्यांनी त्याच्यामध्ये खुलासा दिलेला आहे पण तरीही आमदार महोदयांनी त्या ठिकाणी सूचित केल्याप्रमाणे आमदार महोदयांनी त्यामध्ये सूचित केल्याप्रमाणे सी डी पी ओ असतील सुपरवायझर असतील तिथल्या कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका असतील यांच्या संदर्भातली योग्य ती कारवाई ही त्या ठिकाणी केली जाईल आणि मी मगाशीच माहिती दिल्याप्रमाणे वीस सन्मान्य अध्यक्ष महोदय मला पुन्हा एकदा सभागृहातल्या सदस्यांच्या निदर्शनास आणून द्यायचंय कि या बाबीमध्ये एकाच कुटुंबातल्या शांती तडवी या... उत्तर उत्तर ना अध्यक्ष महोदय मला आपल्या माध्यमातून सन्मान्य सदस्य महोदयांच्या निदर्शनास आणायचंय की आम्ही वीस मे रोजी आम्ही वीस मे रोजी या संदर्भातला एफ आय आर दाखल केलेला असून सी डी पी ओ यांनासुद्धा आणि सुपरवायझर यांनासुद्धा त्याच्यामध्ये आम्ही एफ आय आरमध्ये त्यांच्या विरोधात सुद्धा दाखल केलेला आहे त्याच्यामुळे जी काही कारवाई आहे ती त्या संदर्भातली कडक ही केली जाईल